नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. आज ब्रिटन म्हणजे एकेकाळचे आपल्यावरती राज्य केलेलं महासत्ता, त्या देशामध्ये काय हाहाकार माजला आहे त्याच्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे. ब्रिटन या देशामध्ये एक काळ असा आला की पुरोगामी लोकांची फार चलती झाली आणि या पुरोगामी लोकांचे जे कर्तेकरव इथे होते, जॉर्ज सोरोस आणि यासारखी लोकं, यांनी प्रचंड पैसे ओतले आणि ब्रिटनला असं सांगितलं की तुम्ही जगावरती राज्य केलं तेव्हा तुम्ही जगावरती खूप अत्याचार केले, आता तुम्हाला जगाला त्याची परतफेड करायला पाहिजे. म्हणून लिबरल म्हणजे स्वातंत्र्यप्रेमी, ज्यांना लिबरल म्हटलं जातं किंवा त्यांना इथे आपण उपहासाने लिब्रांडू असं सुद्धा म्हणतं, तर त्या लोकांचा तिथे प्रचंड बोलबाला झाला आणि डाव्या लोकांनी सबंध ब्रिटनचं राज्य राजकारण ताब्यात घेतलं होतं. त्यावेळेला त्यांनी प्रचंड प्रमाणावरती शरणार्थींचा ओघ ब्रिटनमध्ये आणू दिला आणि खूप प्रमाणामध्ये आशियातनं, आफ्रिकेतनं, मध्यपूर्वेतनं किंवा पश्चिम आशियातनं खूप प्रकारचे शरणार्थी ब्रिटनमध्ये आले. हे शरणार्थी आले हे आपापल्या बिलीफ्स आणि आपापल्या श्रद्धा घेऊन आले. पर्टिक्युलरली त्याच्यामधले जे मुस्लिम लोक आले त्या मुस्लिम लोकांनी सगळ्या ब्रिटनमध्ये स्वतःचं वर्चस्व बनवायला सुरुवात केली. अनेक ब्रिटनमधली गावं, मी बर्मिंगहॅमला गेलो होतो, लंडनला गेलो होतो. बर्मिंगहॅममध्ये काही गावांमध्ये तर ब्रिट ब्रिटिश माणसं जाऊ शकत नाहीत एवढे मुसलमान भरलेले आहेत आणि हे सगळे बहुतांशी पाकिस्तानमधनं आलेले आहेत. त्यामुळे ब्रिटनमध्ये पाकिस्तानी मुसलमानांनी आपला एक दबदबा निर्माण केला. उत्तर ब्रिटन, स्कॉटलंड, मँचेस्टर या भागामध्ये तर त्यांची वस्ती एवढी वाढली की तिथे आता ब्रिटिश माणसांना राहायला भीती वाटायला लागली. आणि हे असं जे होत होतं आणि ही जी माणसं त्यांनी आणली होती या माणसांना हे विधिनिषेध शून्य माणसं होती. यातले जे तरुण मुलं आणि आणि मध्यमवर्गीय सुद्धा पुरुष जो होते त्यांना गोऱ्या कातडीचं अट्रॅक्शन भयंकर असल्यामुळे गोऱ्या मुली या त्यांच्या भक्ष्य बनत गेल्या. गेले चाळीस वर्ष हा प्रकार चाललेला आहे. हा आत्ताचा प्रकार नाही आहे. त्याचा आता नवीन जे नाव दिलंय त्याला ग्रुमिंग गँग असं नाव दिलेलं आहे. ग्रुमिंग गँग, गँग म्हणजे टोळी, ग्रुमिंग म्हणजे खरं म्हणजे ग्रूम या शब्दाचा अर्थ खूप चांगला आहे, माणसाचं व्यक्तिमत्व सुधारायचं त्याला ग्रुमिंग असं म्हणतात. या लोकांनी गोऱ्या मुलींचं ग्रुमिंग जे केलं, त्या गोऱ्या मुलींवरती अत्याचार केले, त्यांना शारीरिक अत्याचाराला बळी पाडलं, त्याचे व्हिडिओ काढले, त्यांना ड्रग्सची व्यसनं लावली आणि या प्रकारे त्यांना स्वतःचा गुलाम केलं आणि आपल्या मित्रांमध्ये त्यांची वाटणी करत होते. आणि हे असं वर्षानुवर्ष चालू होतं. आता चाळीस वर्ष मी तुम्हाला सांगतोय म्हणजे तेव्हा ज्या दहा पंधरा वर्षाच्या मुली होत्या त्या आता पन्नाशीच्या पुढे गेलेल्या आहेत. त्यांची काय परिस्थिती झाली असेल तुम्ही विचार करा.
आणि हे ब्रिटन या लोकशाही राष्ट्रामध्ये चाललं होतं बरं का, लक्षात ठेवा. यांनी काय केलं, स्वतःची लोकसंख्या खूप वाढवली, एक गठ्ठा मतदान केलं आणि ते मतदान करून राजकारणावरती सुद्धा पकड जमवली. ब्रिटनमधला जो मजूर पक्ष आहे, ज्याला लेबर पार्टी म्हटली जाते, त्या लेबर पार्टीमध्ये या पाकिस्तानी मुसलमानांनी, म्हणजे पाकिस्तानातनं आलेले मुसलमान ब्रिटिश नागरिक आणि त्यांची मुलं बाळं, पर्टिक्युलरली त्यांची पुरुष मुलं, हे पाकिस्तानी मुस्लिम हे पाकिस्तानी ब्रिटिश असं स्वतःला म्हणवतात. परंतु त्यांनाही माहिती आहे की पाकिस्तान हा शब्द शिवीसारखा वापरला जातो, म्हणून ते स्वतःला एशियन म्हणून घेतात. हा अत्यंत नीचपणा आहे. आणि या प्रकारात ह्या सगळ्या एशियन पाकिस्तानी पुरुषांचा सहभाग होता आणि यांनी प्रचंड प्रमाणावर तिथे यौन शोषण ज्याला म्हणतात ब्रिटिश मुलींचं चालवलेलं होतं. आणि आता अर्थात त्याला वाचा फुटायला लागली आहे. म्हणजे तेव्हासुद्धा वाचा फुटत होती, परंतु आता त्याला वाचा जास्ती प्रमाणात फुटायला लागली आहे. आणि याच्यावरती परवा एलॉन मस्कनी आपल्या ट्विटर, ज्याला आता एक्स म्हणतात, ट्विटरवरती एक मोठा लेख लिहिला. आणि त्यांनी काय केलं, आत्ताचा जो ब्रिटनचा पंतप्रधान आहे काईर स्ट्रामर, याचाच लक्ष केलं की हा काईर स्ट्रामर मध्ये काही वर्ष ब्रिटनचा चीफ प्रॉसिक्युटर जनरल होता, म्हणजे वकील होता, ब्रिटिश सरकारचा वकील होता. आणि यांनी या लोकांवरती कार्यवाही करणं अपेक्षित होतं. यांनी ती कार्यवाही तर फारच मंदपणे केली, परंतु आता जेव्हा सांगितलं की त्या सगळ्या केसेस पुन्हा उघडा, त्याच्यावरती एक कमिटी गठीत करा करा की त्यावेळेला या बायकांना आणि मुलींना काय प्रकार सहन करायला लागले आणि तुमच्या देशामध्ये तुमच्याच बायका मुलींवरती अत्याचार होत होते आणि तुम्ही डोळ्यावर कातड ओढून बसला होता, याचा काहीतरी तुम्ही आता निकाल लावला पाहिजे. पण ते करायला संपूर्ण लेबर पार्टीच्या मेंबर ऑफ पार्लमेंटनी नकार दिला, कारण त्यांना माहिती आहे की हे जर पुढे आलं तर या सगळ्या लोकांचा सहभाग त्यातनं पुढे येणार आहे. की यांनी प्रत्यक्ष त्याच्यात भाग घेतला की नाही माहीत नाही, काय नेमकं केलं माहीत नाही, परंतु हे प्रकार चालू राहिले आणि दोषींना शिक्षा होत नाही. चाळीस चाळीस वर्ष दोषींना शिक्षा होत नाही, हा काय प्रकार चाललाय? म्हणजे तुमच्या देशातल्या मुली, गोऱ्या मुली, बरं इथे असंही नाही की एशियन मुली किंवा पाकिस्तानी किंवा हिंदुस्थानी मुलींना त्यांनाही करत असतील, मला माहीत नाही करतात की नाही, पण गोऱ्या मुलींना तुम्ही तिथे त्रास देताय, सेक्शुअली हॅरॅसमेंट करताय आणि त्याची कुठे हे होत नाही, वाच्यता होत नाही. अर्थात भारतात या गोष्टी मी सांगायला आपल्याला नको, आपल्याला दोनच फक्त उदाहरणं देतो. अजमेर येथे एकोणीसशे ब्याण्णव साली हा प्रकार झाला होता की अजमेरमध्ये काही मुस्लिम युवकांनी Hindu मुलींना पळवून त्यांना ब्लॅकमेल केलं, त्यांच्यावर बलात्कार केले, त्याचे व्हिडिओ तयार केले, त्यांना ब्लॅकमेल केलं. आणि ही जी पद्धत त्यांनी केली तीच ब्रिटनमध्ये पद्धत केलेली आहे बरं का, ती काही नवीन नाही आहे. की ज्या मुलींना ब्लॅकमेल करतात त्यांना आणखीन वरती असं सांगतात की तुम्ही तुमच्या मैत्रिणींना या जाळ्यात ओढा म्हणजे तुमची सुटका होईल. सुटका तर होत नाहीतच, पण अधिकाधिक निष्पाप मुली या जाळ्यात अडकत जातात आणि एकदा या जाळ्यात अडकल्या की सुटका नसते. कारण हे काय सांगतात, तुमचे व्हिडिओ आम्ही पब्लिक करू, पब्लिक केल्यानंतर तुमच्याशी कोणी लग्न करणार नाही, तुमच्या कुटुंबाला वाळीत टाकलं जाईल वगैरे. अतिशय मानहानीकारक त्यांचं आयुष्य नंतर होऊन जातं.
त्याच्यातल्या ब्रिटनमधली तर एक केस इतकी भयानक आहे की ती मुलगी त्यांच्या तावडीतनं सुटून पळून आली. ती ज्या अनाथाश्रमामध्ये होती त्या अनाथाश्रमात ती टॅक्सीनी आली आणि तिथे टॅक्सीला तिच्याकडे जायला पैसे नव्हते, तर अनाथाश्रमाच्या चालिकेने सांगितलं मी काही तुला पैसे देणार नाही, मी काही तुला घेणार नाही. तोपर्यंत ते गुंड तिच्या ताब मागावर होतेच, त्यांनी पुन्हा तिला पकडून नेलं. परत एकदा ती पळाली तेव्हा ही सगळी गोष्ट समोर आली. पण इतकं होऊन सुद्धा काईर स्ट्रॅमर आणि लेबर पार्टीनी या लोकांच्या विरुद्ध काहीही कार्यवाही केली नाही. त्याचं कारण असं होतं, आणि आता तीच गोष्ट यांनी नवीन कमिटी फॉर्म केली तर पुढे येईल की मतं या मुस्लिम लोकांची लेबर पार्टीला मिळत होती, त्यांना नाराज करायचं नाही म्हणून हा पद्ध प्रकार चालला होता. Maharashtra मध्ये जळगावला सुद्धा असाच प्रकार झाला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जळगावला जळगाव सेक्स स्कॅन्डल म्हणून प्रसिद्ध आहे. त्याची पुढे मीरा बोरवणकर या I I P S ऑफिसरने पुढे संपूर्ण त्याची उकल केली होती आणि त्यातल्या गुन्हेगारांना पकडलं होतं. पण तुम्हाला आता मी सांगितलं की कायद्याचे पाश जे असतात या अजमेरच्या गुन्हेगारांना चाळीस वर्षानंतर शिक्षा करताय तुम्ही, त्या क्षणी त्यांना पकडून त्यांना तिथे तातडीने शिक्षा करायला हवी होती. तसं होत नाही म्हणून हे लोक सोकावतात. पण तुम्हाला वाटत असेल की भारतात असे प्रकार होतात, पण पुढारलेला देश जो ब्रिटन आहे तिथे सुद्धा हे प्रकार होतात. हे ग्रुमिंग गँगचं सत्य एलॉन मस्कनी पुढे आणलं म्हणून याला आता पुन्हा उकळी फुटलेली आहे. आणि आता मला वाटतं कायर स्टॅमरला राजीनामा द्यायला लागेल. असं म्हटलं जातं की जी पद्धत राजीनाम्याची सुरुवात झालेली आहे तिथे आता ती तिथेच थांबणार नाही. कायर स्टॅमर त्याच्यातला पुढचा असेल. कॅनडाचा ट्रुडोनी तर राजीनामा दिलाच आहे, त्याच्यावरती मी एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे की ट्रुडोला राजीनामा द्यायला लागला कारण ट्रम्प आणि उजवे राष्ट्रवादी सरकार अमेरिकेत येत आहे. ट्रम्पनी तर सांगितलं आहे की कॅनडासुद्धा आता अमेरिकेचा प्रांतच करायचा त्याचा विचार आहे. तसंच आता पुढचे जे टप्पे आहेत ते मोहम्मद युनुसला आता राजीनामा द्यायला लागेल. पाकिस्तानचा शहबाज शरीफसुद्धा जाण्याच्याच मार्गावर आहे. कायर स्टॅमरनी सुद्धा राजीनामा द्यावा अशी आता ब्रिटनमध्ये सुद्धा चळवळ सुरू झाली आहे की तुम्ही तुमच्या पोरीबाळींचं सुद्धा संरक्षण करू शकत नसला तर तुम्ही सरकार बनायला नालायक आहात. आज लंडनचा मेयर कोण आहे माहिती आहे तुम्हाला? त्याचं नाव आहे सादिक खान. पाकिस्तानी आईबापांचा तो मुलगा आहे. तो कसा लंडनचा मेयर होऊ शकतो? कारण लंडन अजून काही मुस्लिम बहुल नाही आहे, परंतु एक गठ्ठा मताची जी शक्ती आहे ती वापरून दोन हजार सोळापासून तो आज तिसऱ्यांदा पुन्हा मेयर झालेला आहे. आणि त्याची या सगळ्यावरती भूमिका पाहिली तर बोटचेपी भूमिका असते, कारण त्याचेच भाईबंद सगळे हे उद्योग करत असतात. हा देश पाकिस्तान या जगाला झालेली कीड आहे, जगाला लागलेली कीड आहे. हा देश जितक्या लवकर या जगाच्या नकाशावरनं पुसला जाईल आणि या पाकिस्तानी लोकांची नांगी जितक्या लवकर ठेचली जाईल तितक्या लवकर सगळ्या जगातली माणसं, सुसंस्कृत माणसं, सुसंस्कृत माणसं आणि त्यांचा सुसंस्कृत समाज सुटकेचा निश्वास सोडेल. सगळ्या जगाने एकत्र होऊन या सगळ्या नीच नालायकांना, हे पाकिस्तानी, हे रोहिंगे, हे सगळे जे आहेत या किंवा पश्चिम आशियातले जे गुंड मोकाट सुटलेत, पॅलेस्टिनी लोक जे गुंड मोकाट सुटलेत, बरं हे एकमेकांना सपोर्ट करत असतात ना. पाकिस्ताननी पॅलेस्टाईनला सपोर्ट करायचा, पॅलेस्टाईननी पाकिस्तानला सपोर्ट करायचा, दोघंही भिकारी आहेत. तिघा भिकाऱ्यांनी मिळून बांगलादेशला सपोर्ट करायचा, तिसरे भिकारी आहेत. या सगळ्या भिकारी स्थानांचा आता नायनाट झाला पाहिजे. तर झाला तरच सुसंस्कृत घरातल्या पोरीबाळी सुरक्षित राहतील. लक्षात ठेवा, ही आग तुमच्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकते. इंग्लंडच्या मुली असुरक्षित आहेत, जळगावातल्या असुरक्षित आहेत आणि अजमेरमधल्या असुरक्षित आहेत. याच्या भ्रमात तुम्ही राहू नका. तुम्ही स्वतःसुद्धा सुरक्षित नाही आहात. जागे राहा, सावध राहा आणि यांची कारस्थानं मोडून पाडणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या सुदैवानी तिकडे ट्रम्प, इथे नरेंद्र मोदी, तिकडे एलॉन मस्क, इथे अजित डोवल हे सगळे कार्यरत आहेत. त्यामुळे तुमच्या लोकांना सुरक्षितता आत्ता आहे. नाहीतर बांगलादेशात काय चाललंय, इंग्लंडमध्ये काय चाललंय, फ्रान्सच्या दक्षिण भागात काय चाललंय, या सगळ्याचं जर तुम्ही बघितलं, पॅलेस्टाईनमध्ये काय चाललंय, तशी जीवनशैली तुम्हाला मिळणार नाही याची काही गॅरंटी नाही. आज नरेंद्र मोदी आणि अजित डोवाल, राजनाथ सिंग, एस जयशंकर या सगळ्यांचं मजबूत सरकार आहे म्हणून तुम्ही सुरक्षित जगताय. योगी आदित्यनाथ तिथे उभे आहेत ठामपणे म्हणून तुम्ही सुरक्षित जगताय. लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याची आहे, राजा कायम जागा आणि सावध असणं आवश्यक आहे. इंग्लंडमध्ये या ग्रुमिंग गँगनी घातलेला धुमाकूळ याच्यावरती फार उत्तम काही गोष्टी मला वाचायला मिळाल्या. इंग्लंडमध्येच एक पत्रकार आहे डगलस मरे म्हणून, त्यांचं याच्यावरती इस्लामोफिलिया नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्यांनी या सगळ्याची विवेचन केलेलं आहे की कसं इस्लामवरती प्रेम असणारे, खोटं प्रेम असणारी लोकं निर्माण झाली आणि त्यांनी जे जे इस्लामचा खरं भाग उलगडून सांगत होते त्यांना इस्लामोफोबिया म्हणजे इस्लामपासून घाबरलेले लोकं असं म्हणायला सुरुवात केली. त्याच्या विरुद्धात त्यांनी पुस्तक लिहिलं इस्लामोफिलिया, तर ते आपण जरूर वाचा. पण त्याहून महत्त्वाचं, हेरंब ओक हे डोंबिवलीचे पत्रकार आहेत आणि सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट आहेत. त्यांचं फेसबुक पेज अतिशय चांगलं आहे. त्या फेसबुक पेजवर त्यांनी एक प्रदीर्घ लेख लिहिलेला आहे या सगळ्या ब्रिटनच्या ग्रुमिंग गँग परिस्थितीवरती, तो सुद्धा आपण जाऊन बघा अशी आपल्याला मी विनंती करतो. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मेल आम्हाला त्याची पोचपावती द्या, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स आणि तुमचे लाईक्स आमच्याकडे येऊ दे. पूर्वी नेहमी आपण करतो तसं यापूर्वीच्या माझ्या व्हिडिओवरती जस्टिन ट्रुडोनी रिझाईन केलं पाहिजे किंवा रिझाईन केल्यानंतर मी जो व्हिडिओ केला होता त्याच्यावरती काही कमेंट्स आल्या आहेत, त्या प्रतिनिधित कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत. महादेव सुतार लिहितात, नेने सर अतिशय सुंदर विवेचन केले आहे. आपण यापूर्वी या विषयावर एक व्हिडिओ केला आहे. तुमच्या वरील विवेचनात आपण जस्टिन ट्रुडोला राजीनामा द्यायला लागणारे सांगितले होते. हो, आमची भविष्यवाणी खरी ठरली आणि जसे जस्टिन ट्रुडो आता पळून गेला. जीवन बिर्ड्यांनी पण तेच लिहिलंय, आपलं भाकीत ठरलं. आता पन्नू गँगचं भविष्य काय असेल? पन्नू गँग आता नवीन देशाचा आसरा घेण्याच्या मागे असेल, कारण या देशामध्ये त्यांना आता संरक्षण देणारी जी व्यवस्था होती ती व्यवस्था मोडीस निघालेली आहे. दीपक दांडेकर लिहितात, उत्कृष्ट विश्लेषण. वीस जानेवारी रोजी डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार असून बांगलादेशवर पण त्याचा परिणाम होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प आपल्याकडे आपल्याकरता चांगले आहेत. डोनाल्ड ट्रम्पमुळे जगात बऱ्याच घडामोडी घडणार आहे. अगदी बरोबर बोललात. डोनाल्ड ट्रम्प आल्यामुळे सगळ्या जगात राष्ट्रवादाला बळ मिळेल आणि अनावश्यक युद्ध जे रशिया युक्रेनचं चाललंय, जे हमास इस्रायलचं चाललंय, त्या युद्धावरती एक प्रकारचं कंट्रोल येईल आणि योग्य पार्टीला युद्धात मदत करण्याची अमेरिकेची भूमिका असेल.
रवी सरदेसाई लिहितात, आजच्या विश्लेषणात आपण चुकून अप्सरा अणुभट्टी कॅनडाच्या सहकार्याने बांधले असे म्हणालात, पण एक दुरुस्ती, अप्सरा ही स्वदेशी अणुभट्टी डॉक्टर होमी भाभा यांनी बांधली व सायरस ही अणुभट्टी कॅनडाच्या सहकार्यांनी बांधली. अगदी बरोबर आहे. अप्सरा ही पहिली अणुभट्टी होती, सायरस ही एकोणीसशे साठमध्ये कार्यरत झाली, ती कॅनडाच्या सहकार्यांनी बांधली होती आणि त्या अणुभट्टीचं कॅनडाने सब सप्लाय थांबवला होता आपण अणुस्फोट केल्यानंतर. आपली माहिती बरोबर आहे, पण अप्सरा ही अगोदरची अणुभट्टी होती, एकोणीसशे छप्पन सालची अणुभट्टी अप्सरा आहे. ट्विंकल स्टार यांनी लिहिलंय, इंग्लंडमध्ये स्ट्रॅमरला पण नारळ द्यायला पाहिजे शक्य तितक्या लवकर, वाट लावून ठेवली आहे. त्याच्यावरती मी नुकताच एक व्हिडिओ पण केलेला आहे की स्ट्रॅमर आणि ग्रुमिंग गँग, आत्ताच तो व्हिडिओ जो आपण तुम्ही बघाल तोच केलेला आहे, तेव्हा आपण हाई कमेंट विचारात घेतली असं म्हणायला हरकत नाही. श्रीकांत मोटरवार लिहितात, सर्व जगभरात राईट विंग पॉलिटिक्सचा बोलबाला वाढतोय, त्याचं काय कारण आहे? त्याचं मुख्य कारण असं आहे की जॉर्ज सो सोरोस आणि त्याची सगळी पिलावळ, आपल्या इथले केजरीवाल आणि सगळी गँग, या सगळ्यांनी इतका अतिरेक केला, डाव्या लोकांनी अपप्रचाराचा इतका अतिरेक केला की लोकांच्या पूर्णपणे लक्षात आलं की हे सगळं खोटं बोलतायत. आणि एक लक्षात ठेवा, सोशल मीडिया, यूट्यूब, फेसबुक या सगळ्यामुळे, ट्विटर या सगळ्यामुळे हे जे प्रस्थापित माध्यम आहेत, जे सगळं खोटं आणि विषारी प्रचार चालू ठेवला होता, त्या प्रस्थापित माध्यमांना छेद मिळाला. माझ्यासारखे व्हिडिओ आता आपण सगळे बघता, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रस्थापित माध्यमं जे खोटं सांगतात त्याच्या विरुद्धातल्या गोष्टी समजतात, त्यामुळेही लोकांना लक्षात आलं की प्रस्थापित माध्यमं, डाव्यांच्या हातातली माध्यमं ही सबंधपणे नालायक माध्यमं आहेत, त्यांच्यावरची विश्वास त्यांचा उडाला आणि त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आता उजवा राष्ट्रवाद आणण्याला पर्याय नाही, म्हणून उजवा राष्ट्रवादाचा बोलबाला वाढलेला आहे. अज्ञात यांनी लिहिलंय, तिकडे ट्रम्प तर कॅनडाला अमेरिकेत समाविष्ट करायला निघालेत, एकंदरीत कॅनडाची ग्रहदशा ठीक दिसत नाही. खरं सांगू का, कॅनडा जर अमेरिकेचा एकावन्नावं स्टेट झाला तर कॅनडाचाच प्रचंड फायदा होणार आहे, कारण कॅनडा अमेरिकेतला व्यवहार व्यापार जो सध्या आहे तो प्रचंड तुटीचा व्यापार आहे. अमेरिकेला कॅनडाला बरीचशी मदत आतासुद्धा करायला लागते, तर तसं होणार नाही. कॅनडा अमेरिकेचा स्टेट झाला म्हणजे सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील कॅनडाचे, असं मला तरी पर्सनली वाटतं. नितीन पिंपळे यांनी लिहिलंय की त्यांच्या पार्टीच्या नेत्या, म्हणजे ट्रुडोंच्या पार्टी जी आहे ना, त्या पार्टीच्या नेत्यांनी सांगितलं आम्हाला ट्रुडो नको, नवीन पाहिजे. <clears throat> असं काँग्रेसमध्ये कधीतरी होईल का की नेत्यांनी सांगितलं की आम्हाला राहुल, प्रियंका, सोनिया नको आणि पार्टी अध्यक्ष निवडणुकीने येतील? काय माहिती आहे का, काँग्रेस ही सध्याची जी पार्टी आहे ती राहुल, सोनिया म्हणजे गांधी परिवार, जो खोटा गांधी परिवार आहे <clears throat> सध्या त्याला मायनो परिवार म्हटलं पाहिजे, त्यांच्या गुलामीत इतके रंगलेले आहेत की त्यांच्याकडनं उचल खाल्ली जाईल असं वाटत नाही. <clears throat> त्यांच्याकडनं उचल खाल्लेले लोक काँग्रेसच सोडतात. काँग्रेसमध्ये राहून या लोकांना विरोध करणं त्यांना शक्य होईल असं वाटत नाही.
तरी कदाचित गुलामांमध्येही कोणीतरी स्वातंत्र्यप्रेमी निपजतो, तसा जर निपजला तर बघूया, आपण त्याची वाट बघतोय. एक मला असं व्ह्यू आलेला आहे, एका व्ह्युअरची कमेंट आहे की कॅनडामध्ये अजूनसुद्धा लोक पी आर घ्यायला जातात आणि तुम्ही काय भलतंच बरळताय. मला असं सांगायची इच्छा आहे, त्या पर्टिक्युलर माणसाला सुद्धा सांगायची, त्याची भाषा काही फारशी चांगली नव्हती पण ती जाऊ देत. परंतु कॅनडा देश वाईट आहे असं मी कधीच सांगितलं नाही. कॅनडाचं ट्रुडो सरकार वाईट आहे हे मी सांगत आलेलो आहे. कॅनडामध्ये प्रचंड प्रमाणावर निसर्ग संपत्ती आहे, पण कॅनडाचा प्रॉब्लेम असा आहे की अर्ध्याहून जास्त कॅनडा हा बर्फाच्छादित असतो, त्यामुळे त्या निसर्ग संपत्तीचं उत्खनन करायला खूप श्रम पडतात. ते श्रम करण्या इतकी मॅनपॉवर कॅनडात नाही, म्हणून तर त्यांनी इतर इतर देशातनं लोकं बोलवले. <clears throat> आपले शीख लोक जे तिथे गेले त्यांनी अशा प्रतिकूल परिस्थितीत शेती केली, प्रतिकूल परिस्थितीत ड्रायव्हिंग करून ट्रक ड्रायव्हिंगचा सगळा व्यवसाय शीख लोकांच्या हातात आहे, हे सगळं केलं. पण कॅनडा हा श्रीमंत नाही असं मी कधीच म्हटलं नव्हतं. कॅनडाचे राज्यकर्ते नालायक आहेत हेच मी म्हटलं होतं आणि ते राज्यकर्ते आता चाललेत, त्यामुळे कॅनडाचं भविष्य तितकं काही वाईट होईल असं वाटत नाही. असो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.